नमस्कार मित्रांनो, माझं नाव ONKAR PAWAR. आज आलो आहे आपण नांदूर मध्यमेश्वर धरणावरती, जे धरण गोदावरी नदी आणि कादवा नदीच्या समूहामध्ये बांधलेलं आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतोय मित्रांनो, खूपच दिवसांनी व्हिडिओ टाकतोय मी आज. खूप दिवसांनी बाहेर पडलो आहे. माझ्यासोबत आहे माझा मित्र. हाय.
हाय.
खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतो का रे? कारण काय असेल? बाहेरच निघालो नाही आपण
लॉकडाऊनमुळे आपण.
तर आम्ही जवळजवळ 500 मीटर आलो असून पायी पायी. सगळे गेट बंद आहेत इथं मेन गेटवर जाण्यासाठी. तुम्हाला धरणाचा व्ह्यू बघा. इथून हे धरणातून पाणी सोडलं जातं आहे. गेट नंबर 2, इकडे गेट नंबर 1 आहे. हे पाणी सोडल्यानंतर हे थेट जायकवाडी धरणाला जातं. बघा किती मोठा परिसर आहे गोदावरी नदीचा. ह्याच गेटमधून पाणी सोडले जातं. 3 गेट आहेत. जर धरण ओव्हरफ्लो झालं तर पाणी इथूनच सोडले जातं. ते थेट जायकवाडी धरणाला मिळतं औरंगाबादमध्ये. हा गेट नंबर 3 आहे. बघू शकता हा धरणाचा व्ह्यू. तो पक्षी बघ, पक्षी. इथे पक्ष्यांना खाद्यसुद्धा मस्त आहे, म्हणजे मासे वगैरे भरपूर आहेत. तिथले सगळे गेट बंद केल्यामुळं ना आता पायी पायीच जावं लागत आहे आम्हाला मेन गेटला. जवळजवळ एक किलोमीटर, 1 ते 1.5 किलोमीटर पायी चालून आम्ही जात आहोत मेन गेटपर्यंत. हा गोदावरी नदीचा संत. ज्यावेळेस खूप पाणी सोडले जाते आणि समोर एक मंदिर दिसते, ते सुद्धा बुडालेलं असतं.
बघा हा धरणाचा व्ह्यू. मी तुम्हाला माहिती देतोच धरणाचा इतिहास काय आहे, धरण कशासाठी प्रसिद्ध आहे. नाशिकपासून जवळजवळ हे 40 ते 50 किलोमीटर अंतरावरती आहे. नाशिक औरंगाबाद हायवेला निफाडपासून हे 10 किलोमीटर आहे. येथे येण्यासाठी 2-3 रस्ते आहेत.
एक सायखेडा मार्ग, एक निफाड मार्ग, एक सिन्नर मार्ग. हे बाय पक्षी बाय, तो तो पाय दिसला का? बघणार काय?
बघा हा धरण कसं. ज्यावेळेस आपलं गंगापूर डॅम ओव्हरफ्लो होतो त्यावेळेस पाणी सोडण्यात येतं ना, त्यावेळेस ह्या डॅमला पाणी येतं आणि इथून हे पुढे जायकवाडीला जातं. हे पण धरण ओव्हरफ्लो झाल्यानंतर इथून सुद्धा पाणी सोडण्यात येतं. आणि इथे हजारो म्हणजे परदेशातले पण पक्षी येतात. मी तुम्हाला माहिती देतोच आता त्याची. तर मित्रांनो, ह्या धरणाचा इतिहास असा आहे की इथं 240हून अधिक प्रजातीचे पक्षी हिवाळ्यामध्ये येत असतात.
आपण जाणार आहोत.
तर हे पक्षी आपल्या देशातूनच नव्हे तर बाहेरच्या देशातून हजारो मैल दूर प्रवास करून हे पक्षी येथे येतात. जेव्हा 1982 साली येथे डॉक्टर सलीम अली जे पक्षीतज्ञ आहेत, फेमस पक्षीतज्ञ आहेत, ते जेव्हा इथे आले ना, त्यांच्या तोंडून एकच उद्गार निघालेलं होतं की हे महाराष्ट्राचं भरतपूर आहे. आता भरतपूर तुम्ही म्हणाले काय, तर भरतपूर हे पक्षी अभयारण्य भारताचं सर्वात मोठं राजस्थानमध्ये भरतपूरला, तिथे पण जास्त पक्षी येतात. तर त्यांनी इथे भेट दिल्यानंतर त्यांनी जेव्हा हा परिसर बघितला, इथले पक्षी बघितले, तर त्यांच्या तोंडून हे उद्गार निघाले की हे महाराष्ट्राचं छोटं भरतपूर आहे. आणि इथे मासे पण विविध प्रकारचे मिळतात. पक्ष्यांसाठी खाद्य भरपूर असल्यामुळं पक्षी पण इथे येतात. पक्ष्यांना आणि माशांना सुद्धा शेवाळ वगैरे याच्यासारखं गाळ ते पण खाद्य त्यांच्यासाठी उपयुक्त आहेत. तर इथे 24 प्रकारच्या प्रजातीचे मासेसुद्धा आढळून येतात. गुगलवर जा तुम्ही, गुगलवरती सगळी माहिती बघा आणि नक्की भेट द्या. नाशिकचे तर लोकांना एक गोष्ट माहिती असेल, पण बाहेरच्यांना सांगतो, नाशिकवरून जवळजवळ 40 किलोमीटर ते 40 ते 50 किलोमीटर औरंगाबाद रोडपासून हे अंतर आहे. नाशिकपासून यायचं ठरलं तर सिन्नर मार्गे सुद्धा येता येते इकडे, पुण्यावरून जर आले तर.
सायखेडा मार्गे.
तर आता आपण जाऊया पुढे, पुढचा व्ह्यू बघूया.
पंछी नदियाँ पवन के झोंके, कोई सरहद ना इन्हें रोके। सरहद इंसानों के लिए है। सोचो तुमने और मैंने क्या पाया, इंसान हो।
धरणाचा व्ह्यू बघितला, आता दुसरा व्ह्यू दाखवतो तुम्हाला मी. समोर बघा, बघा आपले बाल कलाकार. कोणता येतो बघ.
हे ना त्याला काटेल.
कसं नाही बंद करतो का मग तिकडे जावं लागेल.
आमची भाजी आलेली आता, बघू शकता. जेवणाची तयारी चालली.
हा भूक
काय रे जाड्या, भूक लागली का इतक्या लवकर?
हा मग भूक लागली.
टेस्ट कर बरं कशी बरी करायची मग जेवणाची सुरुवात.
छान आहे.
चला तर आता पेट पूजा करून पुन्हा भेटूया. एक नवीन मित्र, चल रे चल.
ए म्हणजे हा प्राइस किती? 40 रुपयाचा.
बघा एक दरवाजा उघडलेला आहे, पाणी सोडलेलं आहे बघा तिथे.
ए
ज्यावेळेस पाऊस खूप पडतो ना, गंगापूर धरणातून पाणी सोडले जातं, त्यावेळेस सगळे दरवाजे उघडले जातात. हा खालून मी सीन घेतोय. बघा पाण्याचं प्रेशर किती, आणि हे पाणी थेट जायकवाडी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. एकदा धरणाला भेट द्या तुम्ही, नांदूर मधमेश्वर खूप छान आहे. जर मच्छीप्रेमी असाल तर त्याहून अधिक मजा इथे आहे. काय Rajkumar, तुला काय वाटतं धरणाचं?
बरोबर, मासे जर खायचं असेल तर इकडे यावे.
मासे खायचे. हा माझा मित्र आहे, याचं किचन ट्रॉलीचं काम करतो हा. तर मी याचा नंबर खाली देतोय. नाशिक सिटी किंवा तालुक्याच्या ठिकाणी कोणाला किचन ट्रॉली करायची असेल तर याच्याशी संपर्क साधा. मी नंबर देतोय खाली, contact करून माझ्या नावाने 20% डिस्काउंटनुसार तो देऊन टाकेल माझं नाव घेतल्यानंतर. देशील ना?
यस यस, मग
चला मित्रांनो, इथेच मी व्हिडिओ एंड करतो. भेटूया पुन्हा एकदा अशाच नव्या व्हिडिओमध्ये. आणि नुसते व्हिडिओ बघत जाऊ नका, त्याला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
लाईक करा.
बाय.